काय आहे हो?
मग
मळी मासे पकडल्या. हो.
दाखव रे.
होय चालू.
धर धर इकडे रे.
टाकले. जा जा जा. नाही. तर आता आपण निघालो असो रात्रीचे पुन्हा एकदा माशांसाठी. आज जोरदार पाऊस लागलो आणि आपण असं योगेशच्या घराकडे खाली माकडत आहेत सांगवेत म्हणजे. तर इकडे येलो मासे बघूसाठी. तर बघूया काय सुरुवात होतं आज आपल्याकडून. मी, योगेश, तेजस अशा मी तिघेजण चाललो. तर आपलो इंट्रो शूट करूचो हा. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा साथ करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण माशांका तर इलो
घालून मारीन त्याच्या.
आणि पाऊस तसं कमी झाला. दुपारी जोरदार पाऊस लागलो, पण दुपारी आपल्याला योग भेटला नाही. आणि आता आपण इलो तर आता मासे आणि खेकडे हेच सध्या पकडतात.
तो बघ सुरुवात झाली.
सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली आहे. जाळी वगैरे घेऊन येऊ, दांडे वगैरे.
पिशवी तुझ्याकडे आहे, पिशवी उघड.
थांब, पिशवी काय करते.
खाली जा, खाली जातो बघ.
योगी पिशवी काढ ही. ए हळू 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 हळू. पागळा घेऊन येलो, पागळा. माझ्याकडे काय काय सांगू, छत्री पण माझ्याकडेच आहे. सुरुवात झाली आहे, चला ब्लॉग. तर कोपऱ्याने असं पाणी असं, तर याच्यात आपल्याला भेटलेत मासे. हे या बघा, दिसला? असे साप वगैरे असतात याच्यातनं, सांभाळून जाऊ खया. कुर्ले वगैरे त्यांच्या पाठोपाठ आपण चलत राहूया. तर
काल सगळे दिले.
बघू,
काय नाही.
दोन पागळी आहेत.
आज जायचे होते.
पुन्हा एकदा आज रात्रीच खेळ चाले.
आणखी खात.
प्रथमेश वगैरे मागणं येणार, ते कधी येतात बघूया.
गोव्या बघ बारीक बारीक खात.
बारीकसा, चला पाठोपाठ. हॅलो, आवाज येता? दोन झाले, चला. बारीक बारीक पाऊस येलो.
धर ना तुका काय खाल्लं कसं ते तीन दिसत शाळेतच चार.
अशी झाडी टाकायची. लॉकडाऊनमध्ये आपण अशीच मारतो. हे बघ दोन.
धर.
यो तरी जाग.
पडलो. बॅटरी ठेवते माझी खिशात, थांब. भेटलो तो पुढे बारका वाटतंय त्या पोर. चला पुढे जाऊया. तो बारका आता होते फिरता पोर.
मोठा होता तो होय, तो पुढे तिथे.
यो बघ, यो बघ तेजस, यो बघ, तो तो धावता पुढे. बॅटरीच्या पॉइंटला उभे राहा होते. यो बघ तेजस इकडे फिरता, यो बघ पुढे.
शेंगटी आहे.
ही बघ शेंगटी गेली गेली गेली. ते बघ दोन होते इथे. हा यो तो एक तिकडे फिरता. तर माझी छोटी बॅटरी मी ठेवून दिले खिशात, नंतर उपयोगात घेत.
बॅटरी तुका कशा पाहिजे? माझ्या पाटला
तो एक तकडे जातो, तू इकडे येतो, असं झालं थोडं. दाखव असं.
बारको अरे मोठो दाखव नंतर.
शेंगटी फिरता तिकडे.
ते मोठो नंतर दाखव, बारके असले
चाला चाला, तुम्ही म्हणशा ती पूर्व दिशा. आता ह्यांच्या पाठोपाठ आपण फिरत राहूया. <laughs>
गेलो बघ.
शेंगटी बघ कसली आहे.
हा
घे ना ती
धर भरतोय बघितली तुला मला.
मजा करतो बाबा जीवाची.
धर धर धर
हे बेडले बघ, हे बघ फिरतो ते. योग्याक बिटवा दिसतो पटपट.
शेंगटी बघ गेली.
धर. हे
पाठोपाठच आहे तुझ्या.
आणि कधी
काय गेलं रे?
असं टाकायचं आणि शोधायचं.
तुझ्या घरी जागा पोरा काढल्या त्याने.
हे बघ एक शोधता. हे असं आम्ही मागच्या साईडला हो, योगेशच्या इकडे. व्हिडिओ कट पण करू शकत नाही एवढं पूर्ण पकडतच टाकतो, पकडतच टाकतो, भरतच नुसतं पिशवी. प्राथमिक येऊ खंय तरी योगात थांबान रावलो. तसा पागा टाकला की शोधायचो खयातून, त्याच्या बाहेर जाणार नाही.
धर धर.
दाखवायचं त्याच्याकडे का?
तर आता मी बऱ्यापैकी होय मासे पकडून चाललो दुसऱ्या कोपऱ्याने. तर आता ह्यांच्या पाठोपाठ चलत राहूया आपण, खंय नाही तर तिकडे जाऊया. हे बघा, ही पिशवी माझ्याकडे आहे, ह्या पिशवीत ना घेऊन जायचं.
तर मित्रांनो योगेश इकडे पाटात शोधता इकडच्या ह्याच्या बारक्या मोठा.
मोठो हा.
होय, अजून एक काहीतरी दिसतं. शोधण्याची टेक्निक पण बघा, पटकन शोधता.
मोठो हा.
पिशवी पकड, एक साईडच पकडते मी
ती एक साईड पकडतो. मागीर कसं
आणि दुसरं तिकडे फिरता तो बघा.
कापत राहून सगळं.
पाठोपाठ राहूया.
काय एका दिसत नाही आता.
आणि यावर्षी मे महिन्याचं हे सगळं काम चालू आहे, नाही तर दरवर्षी जूनमध्ये असायचे. तर जून महिनाच ह्यो मे महिना झालो आता. चार्जिंग चोबलं पण चार्जिंगचं बल्ब, चार्जिंगच्या बल्बने मस्त फोकस पडला असो जरा तुमच्यावर.
सकाळ नाही आहे सकाळ. इथे बघ.
मित्रांनो हे बघा इकडे समोर घनस आहे, दिसतं का बा?
मासे पकडताना सरळ पकडायचे.
बॅटरी मार जरा, दिसत नाही याच्यात.
तो
हा दिसलो दिसलो, लांबनाच बघूया बाबा, जवळ जाता नाही. पिशवी पकड एक मिनिट, ही दुसरी बॅटरी मारते. तो गेलो. भेटली शेंगटी, खय गेली?
करातली. करातली.
अरे बाबा माझ्या पावसान चालवल्या ना, पावसान गोंधळ घातले नाही. आता आम्ही असं या छोट्याशा व्हाळाकडे आहो. आणि इकडे योगेशने या लावलं. काय बोलतो आपण एखादा खोरी, खोरी जे मागच्या टायमिंगला बनवली होती ती.
खोरी. मासे उडी मारल्या जात नाही.
आणि हैना माशान उडी मारल्या की डायरेक्ट खोरीत जाऊन पडतात, म्हणजे काढायचे त्याच्यातनं बाहेर. तसं हे लावलेला तर हे भेटले असली 4-5. आता तर जाऊया आपण कोपऱ्याने परत. तो तिकडे फिरता एक जण तेजस, इकडे जाऊया आता खाली. तर आता हय काहीतरी एक शेंगटी भेटली आहे, तर शोधता काही दिसता काय बघता. त्याच्यात माझी छत्री तुटली, त्याचं मागं टेन्शन, पाऊस येतो तर. टाका पाटी आहे इथे, घेऊ काहीतरी, पण ती तुटली म्हणजे तारे तुटली होत.
खंय टाकलं ते?
खैरे गेली हा दांडू हयच काहीतरी आहे. चला पुढे जाऊया. तो खया तो तिकडे
शेंगटी आहे.
शेंगटी
दिसली?
खय नाही, माका नाही काय दिसत.
हे बघ.
काढल्या लकाक्कन. ही लय वेळ जिवंत राहतात, ती फडफड फडफड करत राहते नुसती, फडफड करत राहतो ना ही.
कुसवाडातली.
पुष्पा लावला नाही.
पड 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 पड. ऐकत नाही, नाही म्हणताय, येतच नाही म्हणताय घरात. नाही ऐका ना. पडली किती वेळानंतर एवढे पकडले आतापर्यंत. तो बघा एक तिकडे. हा
मासो नाही रे त्याला. एवढेच कसे बरा नाही.
एवढ्यात पिशवी भरा हवी होती.
चढलो आणि उतरलो मग. काय म्हणला?
हा
काय चढलो आणि उतरलो मग.
सकाळी मासू वर चढलो, अंडे दिले आणि आता उतरलो,
उतरलो दुपारीच उतरलो.
म्हणजे दुपारी उतरलो असं म्हणताय. हय काहीतरी होतो रे, फडफडला काहीतरी वाटलं हे तू काय नाही ना. चल ब्लॉग खूप मोठं होतो तुला, पूर्ण बघा, पूर्ण शेवटपर्यंत. माशात बोलू तेजस आहे हय असत असत म्हणता होय, लवकर ये.
ए खाली नाही उभा त्याच्यासारखा. आकडे येतो खाली.
भेटलेत भेटलेत भरपूर भेटत हे भरपूर होत.
खाली येते रे.
मी येऊ पुढे?
हे बघ आकडे किती येत बघ. कडे काकड नाही. पाणी कुठं?
पडले असते.
काकड नाही. हे काकड नाही. खोया काकड नाही येत.
<laughs> घाई गडबड, घाई गडबड. मासे बघून अरे खय खय जा.
काकड नाही. धर धर.
थांब छत्री टाकते मी. हय छत्री हयच राहून दे. चल
आकडे आकडे पाणी कुठून? जा लवकर सुद्धा.
धर.
मोठं.
मोठं मोठं
इबू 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 इबू.
हे बघ, हे बघ, तो धावता, तो धावता.
धर धर इथे रे.
<laughs> टाकले.
खाल.
जा जा जा. नाही
गेलो तर खालनच जाऊ का म्हणून सांगितलं खाल
ती कुर्ली आहे काय रे पायखाली?
ती मला तरी
कुर्ली मारा नाही म्हणते. मासे फक्त माशांकडे लक्ष.
माशांकडे कुठले बिल्ले बघायचे.
असं थंय असं माहिती एक छत्री योग लक्षात ठेव रे, नाही थंयच टाकून द्या. ती थंय पडली आहे.
याच्यातच राहा तिथे तू. मोठी होती बघ.
मळी आहेत ना.
होय याच्यातच राहू तू. दगडा भेटला.
काढलं
काढतोय मी.
तूच काहीतरी करू शकतोस आता. दिसलो.
नजर होई नजर.
हा आणि बॅटरीचा फोकस पॉइंट होत होय.
नजर होई. पॉइंटचा विषय नाही.
<laughs>
बॅटरी किती असली दिसणार नाही तुला.
खदूळ केलंस पाणी पुरा.
म्हणून मी खाली नाही.
हे बघ इकडे.
तुफान मासेमारी चालू, तुफान. हे पण नाही तोंडात बॅटरी बिटरी ठेवून पकडतात.
धर धर.
ह्याचीच नजर ताट आहे.
सगळे पकडणार, एक सोडले नाही.
हा
सगळे पकडतात.
दिसतात तेवढे पकडतात.
दिसत राहावे फक्त. मोठे ते.
हे बघ तर आता हे धरलेलो सोडल्याने ना, हे बघा, हे पाण्याच्यात खदूळ झाला.
दोन नाका
तर आता अजून प्रथमेश वगैरे असेल तर खाली उभी राहिली असते, खाली जातो मासं पकडून. योगेश काय आपली या सोडत नाही, पटपट पटपट पकडून येतो. <laughs> सोडलं.
नाही.
तो एक भेटलो अजून एक.
मग
ए तो बघ सोडलं.
आता
जाऊ दे चल.
हो.
A1.
हो.
ए परत टाकले. <laughs> काय करतो?
तीन गेले मेले.
हड. मग तिघांका तीन भेटले असते हातात धरू. खाली एक जण होतो थंय उभं राहा.
धर.
योगो काय सोडत नाही बाबा.
ये बघ, बघ, बघ. यो तरी धर.
तो जा लवकर.
ये लवकर. तो बदलता धावता घर.
हयतो हयतो हयतो. हा मजबूत मजबूत काम केल्यान.
गावाच्या यो बघ.
हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ खेळतात बघ कसे. भेटलो. आता आरामात टाक. हा इलो. <laughs> नाही इलो इलो इलो. होय होय बाय होय. योगो एकाच जागेवर जातात, हे बघितलं ना वाटतं. बिळा बिळा बिळात लपले ते.
बांधून ठेवलं नाही.
<laughs> एकाच ठिकाणी जाताना काढता.
धर धर दोन
हा
दोन दिसले. अजून एक आता.
शोध शोध बाबा शोध. एका डबक्यात जाता हे 15-20 पकडले नाही. बघ धावता काढल्यान. आता ह्यो पण सरळ टाक. काय डोळ्यात पाणी उडवलं गेलो.
धर.
हा
मला ते मला मोठं होतं रे सुटले रे. किती काढले बघ एका जागेवर.
किती काढलं मोजून?
काय म्हणलं ना तुम्ही.
10 तरी काढल्या नसतील.
पाणी खतम झालं, पाणी काढलं. हे खाली पाणी येतं, उलटा येऊ ना. बाबा थोडी गावचं माझ्या.
डोपकानेच भेटलो.
जायचं पुढे. छत्री घे माझी, ती ती तिकडे पडली.
इकडे आल्या बघतो कसले गावले ना.
मजबूत गावले होय, मजबूत गावले, खरंच सांगतो. एवढ्याशा डबक्यानंच आमच्यावरचे उपकार केले चांगले. चला आता पुढे. आता हा तू असल्याशिवाय टाकणार नाही, बरोबर आहे. आम्ही पाठीच राहतो, परत खदूळ होत पाणी बिणी.
तू असं नाही कडेन चल, पाणी येत ना चलाव नको तो.
मी बाजूक उभोच आहे.
दिसत नाही ना मग.
त्याच डबक्यान मस्त चांगलं काम केलं.
तू कडेन चल, असं तकड नाही का दिसलो का माका सांग फक्त.
काय हा शेंगटी. उडिओ नको मारू, उडिओ नको मारू, थांबा. चला. काय आहे हो?
मग
मळी मासे पकडले.
पिशवी भरतली वाटतं. तो काय करता? तो कोणाक मारता?
काय मासे मारता दांडक्यान. चला शेंगटी शेंगटी. तर मित्रांनो शेंगटी आम्ही <laughs> दांडक्यान मारतात किंवा कोयत्यान, कारण त्याका पुढे काय असतं ते काय बोलते का ते कुसवा कुसवा ते हाताक मारतात ते आणि झाडात पण अडकतात.
उठवा झाडात अडकता, झाडात अडकता मग टाइम लागतो काढून.
तर त्याच्यामुळे डायरेक्ट कोयत्यान किंवा दांड्यान मारायचा.
हा फोन लावतो.
आता हय बघूया, येऊ काय पुढे. शेंगटीच होती.
काय
धावतो धावतो
मारतो का? पाणी खदू नको आणि मासे वाटत.
मी उभं राहू वर.
चाललो कशी बनतो त्या टाकले दाखव बघायला.
हय मासे आहेत म्हणतो.
काय गेलो हा
अरे वरती
असं दोनच वाटतं मला. हो भाई एक मोठं तू मग मी काय बोलतो मोठं होतो होतो बसलो होतो
केवढा पाणी आहे बघा. हय
लावलं
हो
दाखव रे
होय चालू. काय म्हणतात हे का टोळ टोळ
तू होय तो आण रे.
टोळ पकडले. अजून एक आहे ना थंय.
तकली का फक्त तकली का बस.
मोठो आमेला.
चावलो ना रकत काढता म्हणून मारूक लावतो.
हम्म. हम्म.
मग दात असतात त्याच्यासारखी मगरी सारखी.
होय.
अरे माका दोन तीनदा काढल्या ना पहिले स्टार्टिंग म्हणून असं केलं.
बाबा माझ्या डेंजर आहेत मग मासे. नाही हय तर वरती गेलो झाळीत, त्या झाळीत गेलो,
आणि एक तो पोर होता, हो पोर होता बारको,
झाळीकडे होतो ते. तोच काढल्यान काही ना नाही ना. चला मग.
तू बारको. दांडू घे, दांडू घे.
चल पुढे चल. इले शेंगटी
दोन तीन आहेत रे. कोण
हय टाक, ह्याच्यात टाक. हे बघ पिशवी.
टाकी टाकी चिमटी
<laughs> शेंटू काका तो पाठी गेलो वाटतं रे.
ती परत घे, ह्याची घे, ह्याची घे, तू घे.
बघा काय काय छत्री ह्या सगळं पकडून.
ही मेला मेली आहे तो योगे.
हयती बघ एक फिरता. ते हयती बघ पायाखाली, पायाखाली ती बघ.
मेलो योगो मारल्यान ना.
मारलं नाही सर, फिरतो दकडना तिकडे. भरपूर वेळानंतर भेटली ती. मोठं आहे असं मळी शेंगटी आणि एक काय तो टोकियो काय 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 भेटलो बाबा.
टोळ
टोळ, टोकियो म्हणते टोळ. तीन प्रकारचे मासे भेटले आणि फातका बदका काय फातका. हा इले इले होय.
हो आम्ही उडवतो.
टाक.
आता दाखव.
हा कोयत्यान मारल्या. फिरली बघ.
मोठी आहे,
मोठी आहे, मोठी आहे. पिशवी बघूनच टाक.
मोठी आहे ती.
हे सगळं शेंगट्यो, शेंगट्यांचो एरिया, मळयांचो वेगवेगळं एरिया.
प्रत्येक मासे
प्रत्येक माशा वेगवेगळे कोपऱ्यात वाटतं.
तू काय आणलं?
शेंगटी हय, सगळे शेंगटच गावतले तुका.
पडली. चला. हा टोळ.
दात दाखवते का?
दातच काढून आणले ना पुरे.
दात तोडून टाकले. इबू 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 इबू. म्हणून वावान मरा नेलेली, वावान मेल्या ती मोडली आहे इबू.
हे दांडो मारलंस तीच ना. चला.
दात दाखव.
दाखव. हा, याचे दात बघा केवढे मोठे आहेत.
बकरीसारखी.
मगरी सारखेच होय. ए बाहेर पडली.
इथे बघ. ह्या मळयो आमेले.
भेटलो. आरामात टाक. हा चल. आणि तू आणलेलंस ती काय गेली? तू पकडली टाकलं? हा टाकलं आणलेले धरून दाखवसाठी. मोठे होत. शेंगटी शेंगट शेंगट शेंगटी होत.
नाहीतर एक पडलं.
है तो पायाखाली.
एक पडलंय. ती बघ एक आहे.
टाक.
थांब थांब, काय पाणी उडव तुला.
दांड्यान मारलं की पाणी उडवतं आणि कोयत्यान मारलं की थंयच्या थंय ती बघ फडफडता.
अजून गावात नाही ती पाटी. ती ती ती
हयतर बघ, हयती मारले ना ती. तीच ती. सॉरी. चला आता वाजलेत 9:30 होऊन गेलेत आणि इलो परत घराकडे. तर म्हणण्यासारखे मासे नाही भेटले असे म्हणतात, पण तरी अंदाजे किती भेटले असले रे? बिडू काहीतरी म्हणतोस मग. हा हा 1.5 शेर.
गावले मासे बाहेर.
पकड. बघा मी झोपलेलं की काय?
हो नाही, मी बसले झोप एवढाच.
तर इलो बघूया किती होत. शेंगट शेंगटी ऐक.
वेळात वर खायचं.
ह्या ह्याच होत ह्याच्या हिरव्या.
नाही नाही म्हणतो भरपूर होत रे.
फोटो मारून थांब लाईट लावते तिकडे.
हा हा म्हणण्यासारखे तो.
<laughs>
बारीक खजिना.
<laughs> खजिनो कसलो भरपूर आहे. तरी बारका सोडले नाही बारीक बारीक.
ह्याच्यात काय गावला?
होय. हे बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटले होत. काय काय बरीच नाव आहेत. एका काय तर बाबा म्हणतात टोळ टोळ.
टोळ.
केवढा बघा.
त्याचे दात दाखव, ते टोळाचे मगरीसारखे.
हा जर दात दाखवले मोठे होत दात त्याचे.
ही दिवस जात नाही ते.
हा बघ.
जितो धरल्या ना.
<laughs> मगरीसारखे होत दात.
नाही मेलं.
ठेव. हे बघ एक.
तो टोळ, ही शेंगटी बघ, ही शेंगटी, ह्यो मळवो,
हा ते का पुढे ह्या कसवा मळवे मासे.
तीनच बेला दाखव.
ही फातका ही बघ.
हा ही आज होती कन्नडीत कणकवली. हे उडचा हे मरत नाही लवकर. हे हे लय वेळ होतात बाबा.
भरपूर होता.
तर एवढे असे आज मासे पकडले आहेत.
भरपूर आहे, होय, भरपूर आहे.
नाही नाही म्हणताना एवढे झाले आहेत.
एका डोबा तरी गावतो.
त्या ह्याच्यात डबक्यात भेटले बाबा एवढे.
तू किती दिवस वाळत घ्यायच्या गावतो, पाणी जरा कमी व्हावं. मला वाळत जावे
हम्म.
तर आजचा व्हिडिओ आता मी ह्या थांबवतो आणि हे मासे घेऊन आता घरात जातो.
मारणार केलं
तर कुर्ल्यांच्या पाठी परत लागा काय आमका लवकर
जातलं कधी.
वेळ आहे त्याच्यात.
वेळ. हे बघ केसा विसरत काय.
कुक्कुट
<laughs> तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
वाळत जाऊया.
तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
समजला?
मासे खाऊ घ्या.
एक दिवस वाळत जाऊया.
हम्म.
चला बाय बाय. बाय बाय करा रे.
दिवस बुडा घेतला, दिवस बुडा घेतला काय?
अंडी नाही.
येऊया, बाय बाय.
बघला शिव.
होय
ये
हा.
होय.
चला.
जाऊ.